कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आज महापौर आणि उपमहापौरपदाची निवड झाली आहे. एकंदरीतच या महासभेत आज विशेष सभा पार पडली. या सभेमध्ये आज महापौर आणि उपमहापौरपदाची निवडणूक पार पडली. मात्र याच दरम्यान उबाठाच्या 4 बेपत्ता नगरसेवकांचा प्रश्न मात्र कायम होता. या 4 बेपत्ता नगरसेवकांमधील कीर्ती ढोणे या नगरसेविकेने आज विशेष या अशी सभा होती, या सभेमध्ये हजेरी लावली होती. आत्ताच आपण या ठिकाणी पाहू शकता की त्या सभेमध्ये उपस्थित आहेत. ताई, काय सांगशील नेमकी इतके दिवस बेपत्ता होता, तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र not reachable होतं.
सर, आम्ही वरिष्ठांच्या संपर्कात आहे आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आज आम्ही इकडे आलेलो आहे आणि मी एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगणार.
नेमकं ह्या 16 दिवस होतात कुठे?
आम्ही देवदर्शनासाठी बाहेर गेलो होतो सर, आणि आज माझी तब्येत खराब असल्यामुळे मला जास्त बोलायला होत नाही. मी एक प्रेस कॉन्फरन्स घेईन आणि सगळं समजून सांगेल सगळ्यांना.
निश्चितच एकंदरीतच कीर्ती ढोणे यांनी मी देवदर्शनाला होते, या पलीकडे त्यांनी काही बोलण्यास नकार दिला. येत्या काही दिवसात पत्रकार परिषद घेऊन या दरचा खुलासा करण्यास सांगितलं. आपल्यासोबत उबाठाचे गटनेते उमेश बोरगावकर देखील आहेत, आपण आता त्यांच्यासोबतच बोलणार आहोत. साहेब, काय सांगाल, एकंदरीत 4 नगरसेवक बेपत्ता होते, आज एक आलेत, उरलेल्या काही तिघांचा कॉन्टॅक्ट होतो?
बघा, ज्यांनी पक्षाचे आदेश मानले नाही, शिस्तभंगाची कारवाई त्यांच्यावर जी केलेली आहे, शोकॉज नोटीस बजावलेली आहे, त्याबाबत खुलासा येईल आणि खुलासा आला का आम्ही प्रसार प्रचार माध्यमांकडे पुन्हा येऊ.
चारही नगरसेवक संपर्कात नसल्याचेच तुम्ही बोलत होतो, मात्र आज कीर्ती ढोणे आज आली आहे, काय बोलणं झालं, नेमकं कुठे होते, काय भूमिका?
त्यांच्याशी वरिष्ठ पातळीवरती चर्चाही झालेली आहे, त्यांनी दिलेला खुलासा आणि याबाबत सर्व माहिती लक्षात घेता त्यांना जो काही म्हणजे त्यांच्या बाबतीत जो निर्णय घ्यायचा आहे तो वरिष्ठ पातळीवरती आमचे जिल्हा प्रमुख आणि आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांकडनं योग्य निर्णय घेतला गेला आहे. त्यांना पुन्हा आपल्यासोबत जॉईन करण्याबाबत विहित जी काही प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे.
ते 3 जे नगरसेवक आहेत उरलेले, मधुर म्हात्रे, राहुल कोट आणि स्वप्नाली केने, तिघं घरी परतलेत, मात्र आज बघितलं तर आजच्या महासभेत ते आलेले नाही आहेत. काय भूमिका असणार आहे, त्यांच्याशी काही संपर्क झाला आहे तुमचं?
त्यापैकी दोघं जण स्वतः राजीनामा देणार आहेत असं आम्हाला वाया वाया कळलं आहे आणि पोटनिवडणूक लवकरच लागेल.
दोघांची नावं काय?
नाही सांगू शकत.
3 जण आहेत, मधुर म्हात्रे, राहुल कोट आणि स्वप्नाली केने, या तिघांमधला कोण राजीनामा देणार?
ते आत्ता मी नाही सांगू शकत. त्यापैकी दोन तर राजीनामा स्वतःहून देतील, पक्ष नाही तर त्यांच्यावर कारवाई करणारच आहे.
त्यांच्याशी काही संपर्क झाला आहे तुमचा?
माझा थेट झालेला नाही, पण वाया वाया वरिष्ठ पातळीवरती चर्चा झालेली आहे.
हे जर तिघं चौघं परतले तर पुन्हा आपल्या गटात सहभागी करून घेण्याबाबत आपलं काय भूमिका असणार आहे?
त्याबाबत त्यांचा कारणे दाखवा का जी नोटीस बजावलेली आहे, शोकॉज नोटीस, त्या नोटीसीनंतर वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतला जाईल. पक्ष श्रेष्ठी त्याच्यावरती निर्णय घेतील.
एकंदरीत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर जे 3 नगरसेवक आहेत ते 3 नगरसेवक सध्या घरी परतले असले तरी अद्यापही ते या महासभेत आले नव्हते. त्यांनी सध्या उबाठाच्या गटनेत्यांच्या पत्राला कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे एकंदरीतच आता त्यांनी खुलासा केलेला आहे की यामध्ये तिघांमधील 2 नगरसेवक आहेत, ते 2 नगरसेवक राजीनामा देणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी त्यांनी पोटनिवडणुकीचे देखील संकेत दिले. त्यामुळे येत्या काळामध्ये उबाठा काय भूमिका घेणार या नगरसेवकांबाबत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.